राष्ट्रवादी त्यांच्या 14 जागा सोडणार नाही. त्यामुळं हे सूत्र मान्य करावं लागेल, त्यामध्ये दुभंगायचा काही प्रश्नच येत नाही. थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूर शहराला मिळत नसल्यामुळं मध्यंतरीच्या काळामध्ये आपण बघितलं की खूप मोठ्या प्रमाणात महिलांचे मोर्चे, आंदोलन, घागर मोर्चे, रास्ता रोको सुरू होते. त्यांनी ग्राउंडवर काय केलं आणि त्यांचं ग्राउंडवर काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. फार त्याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही आहे. हे पूर्वी नव्हतं, ज्यावेळी महाडिक साहेबांच्या हातात सत्ता होती तेव्हा हे नव्हतं. अलीकडे 4 वर्षे ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी काही नवीन प्रयोग सुरू केलेले आहेत, त्याच्यामुळे ते झालं असावं. आपल्या लोकांच्या आम्ही आता उद्यापासून आमची मोहीम आहे, 9 दिवस नवरात्रीचे सकाळी आणि संध्याकाळी आम्ही बाजारपेठांमध्ये जाऊन दुकानदारांना भेटून, महापालिका असेल, जिल्हा परिषद असतील, या निवडणुका आम्ही महायुती म्हणून समोर जाणार हे आता निश्चित झालेलं आहे. वरिष्ठांच्याकडून त्याचे आदेश आलेले आहेत. हातवाढीचा मुहूर्त सुरू झालेला आहे, प्रक्रिया सुरू झालेली आहे. एक प्रक्रिया आहे, एका दिवशी असं घोषित करून किंवा एका दिवशी जाहीर करून ते काम होणार नाही आहे. त्याच्या हद्दी, त्याची लोकसंख्या, त्याचं क्षेत्रफळ. देशामध्ये GSTचे 4 स्लॅब होते, 5%, 12%, 18% आणि 28%. हे 4 स्लॅब वगळून 2 स्लॅब करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये फक्त 5% आणि 18%, ज्याच्यामध्ये देशभरातल्या 144 करोड लोकांना, नागरिकांना विविध मार्गाने त्याचा फायदा होणार आहे. लोकांची क्रयशक्ती वाढणार आहे, लोकांच्या हातामध्ये पैसा शिल्लक राहणार आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात आपण सेव्हिंग करून मोठ्या प्रमाणात खरेदी करा अशा पद्धतीचा मूलमंत्र प्रधानमंत्री महोदयांनी दिलेला आहे. याचा फायदा ग्राहकांबरोबर उत्पादन क्षमता असणाऱ्या MSME, SME या सगळ्यांना सुद्धा होणार आहे आणि यामुळं देश अर्थशक्तीच्या दृष्टिकोनातून एक 2047 साली विकसित देश होण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल उचललं गेलेलं आहे. याचा सर्व स्तरातील नागरिकांना, शेतकऱ्यांना, उद्योजकांना, महिलांना मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे.
सर, काल साहेब या सामन्यात पाकिस्तानचा खेळाडू फरहाननं गोळीबाराची ॲक्शन केली,
मॅच सेलिब्रेशन वेळी गोळीबाराची ॲक्शन बॅटवर
त्यावरून वादग्रस्त प्रतिक्रिया देशभर उमटत आहेत, संतापाची लाट उमटली आहे. काय
हा स्पोर्ट्स हे स्पोर्ट्स स्पिरिटनं घ्यायचं असतं. त्यांनी ग्राउंडवर काय केलं आणि त्यांचं ग्राउंडवर काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. फार त्याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही आहे. सगळ्या देशातल्या पंतप्रधानांपासून खेळाडूंपर्यंत सगळे ते एकाच विचाराचे आहेत, परंतु त्या सगळ्याला नेस्तनाबूत करण्याचं काम आमच्या सीमेवर असणारे आमचे सैन्य असतील किंवा आमच्या ग्राउंडवर असणारे आमचे क्रिकेट प्लेयर्स असतील, हे त्यांना नेस्तनाबूतच करतील आणि भविष्यातही करत राहणार.
सध्या तरी महायुती म्हणूनच गोकुळची निवडणूक सुद्धा लढवायची, सगळ्या निवडणुका महायुती म्हणून लढवायची असा विचार आहे. परंतु ती सहकारातली निवडणूक आहे, काय परिस्थिती काय प्रसंग आहे त्याच्यावर भविष्यात निर्णय घेतले जातील.
पण गोकुळच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे वळण लागत चाललंय, परवा कळ्याला एका मीटिंगमध्ये ठराव कोणाला करायचा आहे ह्याच्यावरनं दोन गटामध्ये भांडणं झाली, त्याची रक्कम 1 लाखावरनं 5 लाखापर्यंत जात होती. ह्या जो वळण लागलंय त्याला, तर ते वळण गोकुळच्या दृष्टीनं कसं राहणार?
हे पूर्वी नव्हतं, ज्यावेळी महाडिक साहेबांच्या हातात सत्ता होती तेव्हा हे नव्हतं. अलीकडे 4 वर्षे ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी काही नवीन प्रयोग सुरू केलेले आहेत, त्याच्यामुळे ते झालं असावं.
साहेब साहेब, देशाचं आता उत्पादन, मासिक उत्पादन 2 लाख कोटी आहे GST मधून मिळणार. आता हे नवीन स्लॅब बदलल्यामुळे त्यामध्ये वाढ होईल, उत्पन्नामध्ये काही कमी होईल, कारण का सूट दिलेले आहे. काय
आणखीन 2 लाख कोटीची वाढ होईल अशा पद्धतीने काही महिन्यामध्ये परिस्थिती निर्माण होईल, कमी काय होणार नाही. उत्पादन वाढेल, खर्च वाढेल, परचेस वाढेल, त्यामुळं आणखीन त्यामध्ये GST मध्ये भरच पडत जाईल.
तुम्ही मोदींच्या आर्थिक कामगिरीचा सातत्यानं उल्लेख केला, तर परवा जी संसदेमध्ये जी मांडलेली आकडेवारी होती त्यानुसार रुपयाचा जरी दर जो होता तो UPAच्या 6-10 वर्षाच्या काळामध्ये तो 45वरनं 60वर गेला आणि आता मोदींच्या काळामध्ये तो 50वरनं तो 90 रुपयापर्यंत गेलेला आहे. म्हणजे याच्या अर्थ रुपयाचं घसरण हे होतच चाललेली आहे.
हे बघा, रुपये तुम्ही US डॉलरशी जर आपलं कम्पेअर केलं तर US dollar हा फक्त भारतीय अर्थव्यवस्थेवर अवलंबून असतो. जागतिक जगाच्या अनेक देशांमध्ये US dollar चालतात.
नाही, तेव्हा भाजप असं म्हणत होतं की 1 रुपया म्हणजे आता तर गाडीच्या चाका एवढा झालेला आहे, पण आता त्याच्यापेक्षा तो रुपया अजून मोठा झालेला आहे.
पण आता लोकांची उत्पादन क्षमताही वाढलेली आहे, लोकांचं उत्पन्न वाढलेलं आहे, त्या तुलनेमध्ये ते कमीच आहे.
केलेलं आहे, पूर्ण झालेलं आहे ज्यांचं उत्पादन करून आहे. आता सांगितलं की आजपासून GST कमी होणार. मग त्या कंपन्यांचं काय म्हणणं आहे किंवा त्यांच्यासाठी काही निर्णय?
उलट त्यांना लाभच होणार आहे ना. त्यांनी निर्माण करताना 18% 28% लागणार म्हणून निर्माण केला असेल, पण 5% स्लॅब असल्यामुळे त्यांना लाभच होणार आहे, नुकसान होणार नाही.
आणि इंधनाचे दर कमी व्हावे ह्यात काय प्रेस नोटमध्ये काय उल्लेख केला?
इंधन GSTच्या कक्षात नाही आहे, कारण वेगवेगळ्या राज्यांची वेगवेगळी भूमिका आहे. अनेक राज्य आहेत ते या इंधनाला GSTच्या कर प्रणालीमध्ये घेण्यात त्यांचा विरोध आहे. GST council ही कशी बनलेली आहे तर पूर्ण देशातले सगळे राज्य जे आहेत या राज्यांचे अर्थमंत्री आणि त्या राज्यांचे सचिव हे त्या GST काउन्सिलचे सदस्य असतात आणि प्रत्येक राज्यानं आपापल्या राज्यांमध्ये, शेजारच्याच कर्नाटकामध्ये सुद्धा तुम्ही चौकशी केली तर इंधनावर त्यांचा एक स्वतंत्र टॅक्स त्यांनी लावलेला असतो. तो जाऊ नये या दृष्टिकोनातून सर्व राज्यांचा अजून एकमत झालेलं नाही. ज्या दिवशी देशामध्ये सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं सरकार येईल त्या दिवशी इंधनवर सुद्धा GST आम्ही लावू आणि त्याचा लाभ ग्राहकांना मिळेल.
तुम्ही GST रिफॉर्मचा उल्लेख केलेला आहे आणि ते रिफॉर्मचे फायदे सामान्यांना मिळतील असं म्हटलेलं आहे, तर केंद्र सरकारच्या वतीनं प्रयत्न असा आहे की आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवू.
साहेब, सध्या देशात साहेब.
भारतीय जनता पक्ष त्यासाठी काय लक्ष ठेवून राहणार आहे?
भारतीय जनता पार्टी आम्ही या लोकांना लाभ मिळावा, त्या लोकांच्या आम्ही आता उद्यापासून आमची मोहीम आहे. 9 दिवस नवरात्रीचे सकाळी आणि संध्याकाळी आम्ही बाजारपेठांमध्ये जाऊन दुकानदारांना भेटून त्यांना गुलाबाचं पुष्प देऊन आम्ही त्यांना एक नेमप्लेट पण तयार केलेली आहे की गर्व से कहो हम स्वदेशी है, गर्वाने सांगा आम्ही स्वदेशी आहोत, अशा पद्धतीच्या नेमप्लेट देऊन याचा लाभ सर्वसामान्यांना द्यावा एवढेच आम्ही विनंतीने आवाहन करणार आहे. बाकी कायदेशीर प्रक्रिया किंवा ज्या बाबी असतील त्यासाठी शासन पर्याप्त सगळ्या.
तुम्ही आता ही जी प्रेस नोट दिली आहे त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या उत्पादनांच्या दर आहेत ते किती कमी झाले त्याचा उल्लेख केला आहे. त्यातला पहिला दर आहे तो दुग्ध उत्पादन.
काय झालं भूकंप?
तुम्ही सारखं असं म्हणताय की थोड्या दिवसात भूकंप होणार, थोड्या दिवसात भूकंप होणार, त्यात ती वेळ आलेली आहे.
मी नाही म्हणत. मी
महापालिका निवडणूक आहे, जिल्हा परिषद निवडणूक आहे.
मी मी कधीही भूकंप आलाय येणार आहे असं म्हणलेलं नाही. आम्ही काम करणारे लोक आहोत. जमिनीवर आता भारतीय जनता पार्टी खूप मजबूत झालेली आहे. महापालिका असेल, जिल्हा परिषद असतील, या निवडणुका आम्ही महायुती म्हणून समोर जाणार हे आता निश्चित झालेलं आहे. वरिष्ठांच्याकडून तसे आदेश आलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या नागरिकांनी 10च्या 10 जागा महायुतीच्या निवडून दिलेल्या आहेत. त्यामुळे एकोप्यानं आम्ही या निवडणुकीला समोर जाणार आहे आणि भूकंप वगैरे करण्याची आवश्यकता नाही. आता सगळ्या सत्ता या महायुतीच्याच होतील आणि आमचेच महापौर, आमचेच जिल्हा परिषद अध्यक्ष होतील.
महायुतीतील घटक पक्ष आहेत ते राष्ट्रवादीचे Ajit Pawar आणि प्रफुल्ल पटेल यांनी स्वबळावर लढवणार म्हणून सांगितलंय. मुंबई महापालिका वगळता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक.
अशी कुठली घोषणा झालेली नाही. त्या त्यांच्या चिंतन शिबिरामध्ये किंवा त्या कार्यक्रमामध्ये काही लोकांनी विनंती केली होती आणि असं त्याचे चिंतन झालेलं होतं, त्याचा निर्णय झालेला नाही आहे. निर्णय हाच आहे वरिष्ठांच्याकडून की महायुती म्हणूनच आपण सगळ्या निवडणुकीला सामोरं जायचं.
हद्दवाढीचा मुहूर्त नेमका कधी आहे? तुम्ही सारखं म्हणताय की होणार होणार, पण ती नेमकं कधी होणार आहे?
हद्दवाढीचा मुहूर्त सुरू झालेला आहे, प्रक्रिया सुरू झालेली आहे. एक प्रक्रिया आहे. एका दिवशी असं घोषित करून किंवा एका दिवशी जाहीर करून ते काम होणार नाही आहे. त्याच्या हद्दी, त्याची लोकसंख्या, त्याचं क्षेत्रफळ या सगळ्याची मोजणी करणं आणि त्याचे लाभ, त्याचे तोटे या सगळ्याची शहानिशा करून हद्दवाढी होणार आहे आणि प्रक्रिया सुरू झालेली आहे.
त्यामुळे महापालिकेची निवडणूक पुढे जाण्याची शक्यता आहे का?
त्याचा आणि निवडणूक पुढे जाण्याचा काही संबंध नाही आहे. निवडणूक या वेळेतच ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत त्या दृष्टिकोनातूनच निवडणुका होतील.
कोल्हापूर शहराला काळम्मावाडी पाणी योजनेचं पाणी आलं, त्याला अभ्यंगस्नान आता वर्ष होत आलं. त्यानंतर आमदार साहेबांनी एक भूमिका मांडली, लगेच तुमच्या नगरसेवकांनी दुसरी भूमिका मांडली.
कशाला तो विषय करता?
आमदारांच्या भूमिकेशी आम्ही सहमत नाही, आमची भूमिका वेगळी आहे, आम्ही जाऊन आयुक्तांना भेटणार, तेही अजून आयुक्तांना भेटले नाही. भाजपमध्ये पाणी प्रश्नावर मतभेद आहेत का?
बिलकुल मतभेद नाही आहेत. आमदार साहेबांची भूमिका जी आहे ती थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूर शहराला मिळत नसल्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये आपण बघितलं की खूप मोठ्या प्रमाणात महिलांचे मोर्चे, आंदोलन, घागर मोर्चे, रास्ता रोको सुरू होते आणि या दृष्टिकोनातून त्यांना पाणी मिळावं या दृष्टिकोनातून आमदार महोदयांनी काळम्मावाडीला भेट दिली आणि ज्या काही उणीवा आहेत त्या लवकर पूर्ण कराव्यात अशा पद्धतीची त्यांची प्रामाणिक भावना होती. काही नगरसेवकांचा सांगण्याचा दृष्टिकोन हा होता की बाबा हे ज्यानं केलंय त्यानंच ते करावं, त्यांच्याकडनं ते आता नुकसान झालेलं आहे ते आपल्या माथी येऊ नये, अशा पद्धतीची काही नगरसेवकांची भावना होती की करणारा एक आहे, त्याचं नुकसान त्यांनाच व्हावं, त्याचं नुकसान आमच्या पक्षाला होऊ नये, या दृष्टिकोनातून आमच्या काही नगरसेवकांची भावना होती.
नाही, पण ते आम्ही लगेच जाऊन आयुक्तांना भेटणार आणि ते त्यांची जी भूमिका होती ती त्यांच्याकडनं करून घेणार सांगितलं. त्यालाही आता 3 आठवडे झाले, तेही पुढे सरकलेलं.
मी सांगितलं आता ते
नुसतीच पत्रकार परिषद झाली आणि विचार मांडले आणि संपला विषय, पुढं काहीच नाही ना.
पुढच्या बैठकीत घेतील विषय कदाचित.
जागांवर दावा केलेला आहे.
हे पहा, आम्ही आता महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जाण्याचं केलेलं आहे. पूर्वीच्या आमच्या असणाऱ्या 34 जागा नगरसेवक आमचे निवडून आलेले होते, त्या जागा तर आम्ही लढवणारच आहोत. आमच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, ज्यांच्या 14 नगरसेवकच्या जागा निवडून आलेल्या होत्या आणि शिवसेनेच्या पूर्वी 4 जागा निवडून आलेल्या होत्या. या जागा तर प्रत्येकजण, प्रत्येक पक्ष, आमचे सगळे नगरसेवक किंवा तिथले सदस्य असतील, त्या जागा तर आम्ही सोडणार नाही, आम्ही त्या जागा लढवणारच आहोत. आता जे वाटप व्हायचं जागेंचं किंवा अन्य ज्या जागा आम्हाला पाहिजे त्या कुठल्या होतील? काँग्रेसनं ज्या 29 जागा जिंकलेल्या होत्या शहरामध्ये त्याच्यामध्ये वाटप होईल. आता तेही पर्सेंटेजनुसार व्हायला पाहिजे. जर आमच्या 35 असतील, त्यांच्या 4 असताना जर त्यांनी 30 मागितल्या तर आमच्या 35 आहेत, आम्ही किती मागायला पाहिजे? तर हा सगळा विचारांती निर्णय होईल. मला अपेक्षित आहे की आमच्या 34 जागा सोडून 12 ते 15 जागा त्या 29 पैकी भारतीय जनता पार्टीनं लढवल्या पाहिजेत, कारण आमचं त्या पद्धतीचं नेटवर्क आहे, आमचे तेवढे सदस्य आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आमची तयारी सुद्धा आहे. आणि या सगळ्या तिन्ही पक्षाचे आम्ही वरिष्ठ नेते बसून हा निर्णय घेऊ. परंतु आज या बाबतीत जागेचा कुठलाही निर्णय झालेला नाही. मागणी करणं हे स्वाभाविक आहे, प्रत्येक पक्षानं मागणी केली पाहिजे आपल्या कार्यकर्त्यांना आधार आणि ताकद देण्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केला असेल, आमचाही राहील.
ते वाटतं हे सूत्र कदाचित.
सोडणार नाही, राष्ट्रवादी त्यांच्या 14 जागा सोडणार नाही, त्यामुळं हे सूत्र मान्य करावं लागेल, त्यामध्ये दुभंगायचा काही प्रश्नच येत नाही.
गोकुळमधला प्रश्न, ज्या ज्यावेळी हसन मुश्रीफांना सतेज पाटील यांच्याबद्दल प्रश्न विचारला त्यावेळी सहकारात राजकारण येऊ नये अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य असायचं. मात्र या सहकारात आता झालेल्या सर्वसाधारण सभेत महायुती म्हणून सहकार्य करा अशा पद्धतीचं आवाहन मुश्रीफांच्याकडून करण्यात आलं. कुठंतरी दोन्ही दगडावर हात ठेवण्याची भूमिका मुश्रीफांची वाटते. काय असणार पुढचं गणित?
हा प्रश्न आपण मुश्रीफ साहेबांना विचारला तर त्याचं योग्य उत्तर मिळेल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.